धम्माल comedy वेब सिरीज प्रस्तुत अण्णा आप्पांच्या कुरघोड्या.
अण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
हे निबरगट्ट बिंडोक दोघाला बी म्हणत्यात, भावड्या हायलय ह्यो लाज मोड्या. साऱ्या गावाला तरास यांचा करून ठेवल्यात सतरा भानगड्या. हे अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या.
आणि ह्याच्याला बातम्या येण्याच्या बॅलन्स मारणार का पैसे खाल्ले तो तो
पैसे खाल्ले तुम्ही लगेच मी दोन अडीचशे रुपये खाऊन मोठा होणार आहे मी. अहो मारलाय की बॅलन्स. तो काय म्हटला माहिती आहे का, तासाभरात चालू होईल.
हा
पावसाचं वातावरण असल्यामुळे काय तर प्रॉब्लेम झाला असेल.
लका बातमी ऐकायला मी थटलो तास झालं बसतोय बघत तिच्या गाडीत.
आहे की मी पण बदलून बघतोय, ते आता फोन पण उचललं नाही.
म्हणून उचल ना, मला वाटतं पैसे तू खाऊन आलाय.
पैसे खातोय आता लगेच काय आली का? काय केलं बिळ काय आणलं होतं वाढून?
कशाच काय आणलं होतं?
आता
सगळ्या बायांनी तिला मीच दिसली नाही कुकू लावायला.
अगं इसरला असेल घ्यायच.
तसं कसं इसरतात? एकच माणूस तेवढं इसरत. एवढ्या इशिकभर बायात मी एकटी मीच तेवढी कशी इसरू?
अगं आपण जरा समजून घ्यायचं का, आपणच हळदी कुकू घ्यायचं सगळ्या बाया लावा सुटाने,
आपण काय येड आहे का? तिच्या कार्यक्रमात मी कशी उठून कुकू लावायची?
तेवढाच प्रॉब्लेम आहे ना, घ्यायचं समजून. तर
तसं कसं घ्यायचं? माणूस तर एकानं काय म्हणू?
तशीच उठून आली वे.
मग आता काय करू? तिच्याकडे बघत बसू का?
भाऊ भावकीच काम आहे, जरा घ्यायचं पडता बाजू, काय फरक पडतोय सांग बघू.
प्रत्येक वेळेला गरीबानच पडती बाजू घ्यायची असते.
बरोबर आहे ना? तिथं बावकीतल्या का मान देत नाही आपल्याला ती. तू नालायक माणूस आहेस तू, तिथं काय चुकलंय जावा?
आता मी तर
बावकी किंमत देत नाही आपल्याला ती. लका घरंदाज घराणा आपला हळद कुकाचा मान माया तुम्हाला देत नाही बाई. काय सांगतोय
अहो देतेली की मान कसा झाला असेल, त्या गर्दीत चुकली असेल ही पण लगेच मान नाही मिळाला का लगेच उठून आल्या.
तू? शिकवायला लागला तू आम्हाला. हा
अहो, तुम्हाला वाईस तर काय कळलं पाहिजे नाही? तुमच्या बायकोला काय मानपान आहे का नाही?
आता काय झालं?
काय झालं मग? असं केलं तरी ते पटलं का तिला? का तुम्हाला पटलं?
तुमच्या ऐकून दोघांचं ऐकून मी काय भावकीला काय काट्या घेऊन त्यांच्या मागे लागू का? हळद हळ
काटे घेऊन लागू नका. आम्ही कुठे म्हणतोय भाऊ भाऊ की वाईट आहे, भाऊ भाऊ की लय चांगले आहे.
आहे का नाही?
पण असं करायचं नाही एखाद्याला. व एखाद्या मर्जी वाटाने का बसतोय माणूस?
आता इसरला असेल समजून घ्यायचं. बरं काय प्रॉब्लेम आहे? हळद कुकू लावला नाही तेवढाच प्रॉब्लेम आहे ना.
तेवढा तेवढा म्हणजे ती लय मोठा प्रॉब्लेम आहे तेवढा नाही.
मग टेन्शन घेऊन आम्ही लावतो हळद कुकू, काय उद्योग असू दे.
कशा तू कशाला लावतो ते हळू कोको?
तिथं माझा अपमान झाला आणि तुम्ही इथं माझी टिंगल करताय अजून.
अगे टिंगल हळद कुकवाच तेवढी आहे ना भाई, भाऊ भावकीला जरा.
आवा हळद कुकवाच हाय बरोबर आहे, पण वाईट तर माणसाला माणसाला जाणलं पाहिजे का नाही?
अरे तुला काय कळतंय का नाही? ना आलाय का भावकीत मान दिला नाही तू हळद कुकू इथे लावतो तुझे.
नाही मला मला नाही, मला एक असं करा.
भावकीला जरा नडवायला लागते, ध्यान ठेव.
बरोबर तुमचं ऐक,
तुम्ही सगळ्या संग गोड राहताय बरोबर आहे, पण आम्हाला वाईट करताय.
मी एक काम करा, चप्पल आणा तिथले दोघ जण दोन हातात घ्या, ह्या गालावर दोन मारा, ह्या गालावर दोन मारा.
हाणत नाही व त्यांची कर्तव्य तुम्हाला दिसली का?
का त्यांच्यासाठी तुला हाणायचे आम्ही.
कशासाठी तुम्हाला हाणत?
अरे आम्हाला किंमत दिली का सुनाला माझ्या त्याने?
तुमच्या डोसके बिस्के फिरलेत का?
मग
त्या भावकीसाठी मला तुम्ही का छळायला लागलाय?
अहो हा
तू का गेला हळद कुकू लावतोय मग?
आता ते हळद कुकू
तुम्ही त्यांचं कशाला झाकून घेताय?
नाग आता मी तुम्हाला सम समजून सांगतोय, मी नाही गेलो घर सोडून मी येणार नाही बघा. अहो ती दुसऱ्या कशा तरी एखाद्या वेळी विसरला असेल, घेऊ की समजून घ्यायचं असतंय. भाऊ भावकीचं भांडून चालत नसतंय. परत मग त्यांच्या जायचं ये जायचं बंद करूया सगळे.
ये जायचं बंद कशाला करायला?
हा जायचं नाही कोणाचं.
अशाने बंद होतो मी ये जायचं.
मांडवा तर सोनू माझी माघारी आल्या, मी हळद कुकू लावता तू लावतोय तर मान दिला नाही. तू घरात करायला काय करताय? तू लावायला काय करताय? आपल्याला आपल्याला जमा नाही का?
भाऊ भावकीत होतं एखाद्याला समजून पडती बाजू घ्यायची असते काका. काय
कशा पण बावकीला दावायला लागते तुला सांगतो ना म्हणून एकदा. काय हा लढायला लागल्या घाण पड्या तू त्यांच्या संग गोळी करतोय.
तुमचं ऐकून ताणून ताणून मारतो एखाद्याला आणि होऊ द्या एकदा कार्यक्रम. अहो का
आम्ही सोन सोनून मी याय पाहिली.
आम्ही दोघं वाईट आहे, तुम्ही चांगला आहे.
हा
ऐका की काका, गावात काय झालं तर कोण येतं आधी?
कोण येतं म्हणजे?
कोण येत
बाया येते ते का सांगा? भावकीतली माणसं फोन करून तर पळत येते ते. बाया येते ते का सांगा? ह्यांचं ऐकून मी भावकीला म्हणतो. परत माझ्या काय गावात मेटर झाला आता इलेक्शनचं ह्याचं त्याचं कसलं मेटर चालू आहे काका. आता हे सरपंच होयाची थांब नाही एका थांब नाही एका ठोक्यात पडणार.
नव सगळं बरोबर आहे, पण तुम्हाला हे पटलं का केलेलं?
आता तू बोल नको, आता आम्ही बोलतोय ना दोघ जण. काका गावात काय मेटर झालं, आता इलेक्शनला मी उभा आहे राहणार आहे, आणि काय मेटर झालं तर कोण येणार?
हा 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 आपाई आपाई हा
भावकीतली येणार का नाही आधी?
होय नाही.
बाया येणार आहे त्या का?
हा
ह्यांचं तुम्ही कशाला लय डोक्यात घेताय, समजून सांगायचं का?
आवा आम्ही डोक्यात घेत नाही, त्यांनी असं करायला नाही म्हणतोय आम्ही.
फुल्या बरं का. बरं मी त्यांच्यासाठी माफी मागतो तुमची, का त्यांना माफाय सांगू माफी मागवणे मागा माझ्या घरात येऊन म्हणून. तुम्ही काका जरा समजून सांगचाल, सिनियर माणूस, आम्हाला भांडू नका, भावकी संग गोड राहावा. ही शेवटी भावकीच असते. काय काय जरी झालं तर भावकीच येते पहिल्यांदा.
अरे तुला कळतंय का बावकी इथे मला सगळं माहित आहे.
हा
किंमत बावकीनं आता आपल्याला बावकीत किंमत आहे का नाही?
आपल्या माणसाला आधी भाऊभावकी किंमत दिली पाहिजे तर मानटान असतो ना.
हा मान पान हळदी कुका दिला पाहिजे ना सुनाला माझ्या.
तर नुसते भावभावकी भावभावकी म्हणून का
कशाला भाऊ बावकी पाहिजे?
काय
बिन हळद कुकू लावता बिचारी आली आणि तू म्हणतो मी हळद कुकू लावतो, घरात लावते ती हळद एका कानपडीत पाडून सोडणार नाही पुण्या बोलला की.
मग काय जाऊन भावकीतल्यांना दांड घेऊन ताणूया गावात?
अरे वाईट नाही बावकी, बावकी सगळी विरोधातच राहायचं असतंय, ध्यान ठेव.
नाही का काका, गावात इलेक्शन बिलेक्शन काय काय जर मेटर असेल तर आधी भावकी येते. हे बायकांचं ऐका तुम्ही आणि वाईट करा मला आणि उद्या भिकारी मी.
हो दे, येऊ दे बावकी,
तुमच्या असल्या बोलण्यानं उद्या आणि बाया तसंच करतील मला.
बोलवून घेऊन अपमान.
मग तुमचं काय म्हणणं आहे करायचं? म्या काय करू तुम्ही सांगा, नाहीतर काय तर मला करा. डोक्यात दगड बिगड घालाय डोक्यात नाही.
काय करायचं? कशा बाहेर लवकर घालायचं? काय करणार? किंमत मा तुला इचरा येत नाही का त्यातली? का बाबा माया बायकोला हळद कुकवाला मान दिला नाही? तुला तोंड आहे का नाही?
दुसऱ्या कार्यक्रमात एखाद्या कोण आहे तर दुसऱ्या कोण आहे कोण आहे तर कानावर घालतो की मी, असं असं जरा झालतं जरा तसं करत जाऊ नका म्हणतो की मी.
तसं कसं तसं कसं दुसऱ्या कार्यक्रम आव म्हणताय
आता इलेक्शनच्या राड्यात कशाला आपल्याला सगळ्या घरोघरी हिंडायला लागणार आहे. हळकुकू लावू कोण ढकलून लावलं तरी जायचं <laughs> असं करून लावायचं असतं इलेक्शनला. येड्या तुला घेऊन जाणार आहे मी, तुम्ही लागलाय भांडण लावायला कशाला पण का बसा. मी गावात जातो, ती टीव्ही वाल्याने बॅलन्स का मारणार नाही म्हणून बघून येतो. तर कंस बिंस पसरा मशीनवाला येणार आहे, तो म्हणलाय वाढली तरच कंस काढतो.
बर मला चल तू ते बॅलन्स मला कोणाच्या एवढा जाऊ नाही रे, तुम्ही पैसे बिशे तो खाल्ला असेल ना, मला बघायचं ते.
हा मी जातो की माझं मी
चल मला घेऊन त्याच्याकडे, मी चाललो त्याकडे. ये चल गाडीवर बसून चल लवकर
जावा बसा जावा गाडी.
या.
ए तुझ्याकडे काय दोन अडीचशे रुपये आहेत का?
कुठलं माझ्याकडे पैसे हो? कवा दिले ना तुम्ही ते माझ्याकडे मागायला लागला.
अगं काकाने बॅलन्सला पैसे दिले तर मी तू ती आणायला लावला पावडर डबा दहा
ते काका हाय तर म्हणून चार रुपये देते तर माझ्याजवळ, नाही तर तुम्हाला कुठलं बॅलन्स नाही, कशाला पैसे मी देऊ?
दहा रुपये दहा रुपये पाऊंड पावडर डबा आणला आणि तो सांगतो गाडीला दीडशे रुपये त्याला टाकला, तू पंक्चर झाली काढली, परत पंक्चर झाली, त्यातच पैसे गेले अडीचशे रुपये. आता ती गाडीवर जाऊन बसलाय, तिथं गेलं का ते कुठल्या तर माणसाला जाऊन भांडण काढील, मी पैसे दिले नाही, तो माणूस परत मला मार काहीतरी करून मला दोन अडीचशे
असत्याला बघू साखरे डब्यात हाय का बघते, असलं तर द्या ना.
असलं तर ती पाचशेच दे नुसतं, बाकीचं बघू परत.
बरं पोरांनो, आता लागलं इलेक्शन, तुम्ही काय टेन्शन घेणार, तुमची सगळी जुळणी मी करतो, ओळख आपली लय आहे.
हा. हम्म.
आणि हा आता लागली इलेक्शन, माझ्या माघारी कुणी सुद्धा फुटायचं नाही.
हा. नाही नाही, कशाला फुटतोय.
तुम्हाची सोय माझी मी व्यवस्थित रोजची करतो.
हा.
आता आपल्याला ऑफर लय येणार आहे त्या,
बर.
फक्त माझ्या मागं ठाम राहावा. आपलं एक कट्टा मतदान आहे, आपण एकाच पण केलाय हो वार्डात, आपल्या आपण एकाच केलाय नाही, त्यामुळे फुटाई भानगड करणं मी आहे तुमच्या मागं.
नाही. हा हा. आपलं
काका माझं जरा कार्यकर्त्याकडनं काम आहे, तुम्ही एक काम करा, तुम्ही जाऊन कट्ट्यावर बसा.
हा बॅलन्स टाकायचा टीव्हीला मला तुला गावात मी घेऊन आलो घर नाही तर टीव्हीला बॅलन्स टाकायला नाही माझ्या.
अहो टाक दिले तर पैसे, गाठ घेतोय त्याची. कार्यकर्ते आले ते जरा इलेक्शनचं चालू आहे, तर बसा की कोणा संग तर बोलत कट्ट्यावर. लगेच पाच मिनिटं दम निघतोय का नाही का, लगेच बातम्या काय का तुम्ही आता तोप घेऊन जाणार आहे का पाकिस्तानवर?
बरं मी बसतो कट्ट्यावर मग तू दूर.
हा जावा.
हा.
अहो पोरांना आपण एकाच बी जाम केलाय हो वार्डात.
केलं. अं, सदस्य जेवणाचं तेवढं बघा की, साधं कायच खाऊ वाटण झाले.
करतो की मी तुमची संध्याकाळी जुळणी, कशाला टेन्शन घेता, रोजची जुळणी करतो. तुम्ही त्या टेन्शन फक्त माझ्या मागं ठाम राहा.
हा.
अहो कुणी बी येऊ द्या, आम्ही नाही तुमच्या मागणं हटत.
ते नव, आता आमचं राहू द्या, ह्या पोरांचं तेवढं बघाय की जेवणाचं काय तर.
अहो सगळ्यांनाच पाहिजे का, तुमची जुळणी करतो मी, फक्त माझ्या मागं ठाम राहा.
राम राम नमस्ते.
हा हा. नमस्ते.
नमस्ते आपा, नमस्ते.
मी काय म्हणतोय, सदस्य तुम्हाला सांगतो, ह्या वेळेला मला सरपंच करायला लागते, तुमची मदत पाहिजे. तुमच्या वार्डात एक गट्टा सगळी माणसं मला पाहिजे. विकास पण तसा केलाय मी आणि मला तुम्ही मदत करायला लागते.
अहो शंभर टक्के करणार की.
करणार हा
रात्री किती लोक माझ्यापाशी यावं, ऑफरवर ऑफर, ऑफरवर ऑफर, तुम्ही आमच्याकडे पाहिजे.
कशाला?
म्हणलं माझा आप्पा जवळ येत नाही तवर मी काय हालत नाही.
तुमच्या पुढे मी टायवल पसरतो वाटलंच तर, फक्त मला सोडून जाऊ नका, मला मदत करा एवढ्या फार. आणि कशाला माणसाला ती
अहो आमच्या मागं तुम्ही ठामपणे राहावं म्हणत होते. मी म्हणलं नाही, जवळ आप्पा येत नाही तवर मी कोणाला शब्द देत नाही. शब्द सुद्धा दिला नाही, कारण आप्पा आहे, आप्पाच माझा.
पॅकेज द्यायला तुम्हाला नको आहे, माझ्याकडे घ्या ना
हा तुम्ही काय हो, तुम्ही न मागता मला देताय, ही माझी गॅरंटी त्यांना सांगितलं मी. पण फक्त आप्पा आल्याशिवाय मी काय तुम्हाला शब्द देऊ शकत नाही, त्यांना स्पष्ट बोललोय.
म्हणलाय तर ना.
होय
मी काय तर काकाचा हात पाय धरतो, काय तर करून पैसे आणतो, पण माझ्या मागे ठामपणे राहा.
शंभर टक्के राहणार.
आताच पोरं तेवढी फोटो देऊ नका
फक्त पोरांच्या हातात तेवढी जुळणी करा.
जेवणाची.
हम्म पोरं लय मागं लागली ती.
करायला लागतंय, करायला लागतंय.
हा बघा, नाही तर मी जायचं दुसऱ्या पार्टी जायचं, त्याचं
आहे ना
नाही नाही,
पण का चाल
पोरं एक काटा, मी जबाबदारी माझी, त्यांना सांभाळायची जबाबदारी माझी.
बघा, नाही तर मग मला अटॅक येईल बघा, माझं पैसे घेऊन दुसऱ्या पार्टी नाही ना.
माझ्या माझ्या मागणं एकही फुटणार नाही यातलं. नाही एकही मत, एक गट्टा मतदान तुम्हाला, तुमच्या मागं ठाम.
जातो काकाकडं जातो, काय तर जुळणी करतो. घरानं आमचा घरांत असो पैसा ठीक, पण कसं आहे काका देत नाही मला. काका म्हणतो राजकारण फुकाट झालं पाहिजे. आता राहिलंय का
नाही आता कसं आहे, ह्याच्याशिवाय जमत नाही,
मग मी करतो काय तर जुळणी, पोरं तेवढी कुठे नाही तुम्ही एकटं राहताला पोरं गेली निघून माणसाला पाहिजे
हे लागतंय. नाही नाही पोरं माझ्या ठाम, पोरांनो ठाम आहे का
हो
ए एक
सांगा, शब्द आप्पा समोर सांगा.
हो ठाम आहे आम्ही. सदस्य लय क्वालिटी आहे इथं, तुम्हाला माहित नाही. रात्री माणसं देत होती तर घेतलं नाही.
घेतलं नाही.
खरं
हा
आप्पाच्याच मागे जाणार म्हणून सदस्य.
तेवढं पोरांनो
चालतं चालतंय, असंच करा. तुम्हाला सांगतो ह्या वर्षी पाहिजे तसा विकास करतो. हा
आता तेवढ्यांचं
करतो करतो मी काय तर जुळणी होतो. तुम्ही जावा हॉटेलवर, हॉटेलवर जावा, नुसतं माझं नाव सांगा, मी येऊन बिल भागवतो. जावा
पोरांनो
चालतंय चालतंय, चला.
जावा, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
चला मग.
पोरांनो तुमच्या आत्ताचीच नाही, पंधरा दिवसा जुळणी केल्या.
हम्म. बर
जायचं जेवायचं, गाडीत पेट्रोल टाक्या फुल करा, टाक्या फुल करा, जेव्हा आप्पा बिल भागवतोय.
हा
आणि अजून सगळ्या पार्टीकडनं येणार आहे आपल्याला. फक्त तुम्ही माझ्या मागे ठाम राहा. आता मी चाललोय संध्याकाळी जुळणी करायला, आता मी येतो, जेव्हा फोन करा, आप्पा बिल भागवतो.
बर बर चालतंय, या मग.
येतो मी.
हा या.
हा
आईला सदस्य जरा दुगरच वाटतंय मला. रात्री एका पार्टीकडनं दोन हजार घेतलं आणि आता बी आप्पाकडनं घेणार आहे ह्यो. जेवाय जावा म्हणलं आपल्याला.
असू द्या, होता येईल तेवढं खाऊया आपण आणि परत देऊ सारेच नाही दचका आपण बी.
देऊदच का, चला होता होईल तेवढं पंधरा वीस दिवस खाऊ दाबून बोंबलत फिरे, आपल्याला काय काम आहे ते.
टाक्या बिका फुल करूया आणि बोंबलत फिरूया.
दोन हजार रुपये द्या की अहो, काल दिले पैसे.
येडा बिडा झालाय का? पैसे कोणाकडे पैसे असतात?
बघा की असलं थोडंफार पैसे.
माझ्याकडे पैसे असते, मी माझ्याकडे पैसे नसते ते अण्णासाहेब
अण्णासाहेब तुमच्याकडे जर आहे का द्या की.
माझ्याकडे काय पैसे नाही बाबा.
गव्हर्नर झाला त्यांच्या.
अहो त्या सदस्याला पैसे द्यायचे हो.
कशाला?
अहो, द्यायचे तर निवडून यासाठी आपण लय जोर जोर लावलाय.
हा काय येडबीड झालाय का तुम्ही? सहा सहा महिने वाटून घ्यायचं आपलं, कशाला उगाच असलं उद्योग करायला लागला ह्या सदस्याला दे त्या सदस्याला.
अहो होऊ द्या की मला सरपंच एकदा तरी अण्णासाहेब.
अरे मग सहा सहा महिने व्हाय की तुम्ही.
हा
अण्णासाहेब त्यांचं मत आहे तर होऊ दे की हो.
मी काय म्हणतो माहिती आहे का, आप्पा उद्या नाही तर फायटर उद्या, पण सहा सहा महिने काय.
बर बर तुमच्या नाही तर नव्ह का, तर असं करा तुम्हाला सांगतो, तेवढं नानाकडे पैसे मागूया, तुम्ही जरा जिम्मेदारी घ्या.
हा हा
ए ए सांभाळतो तू तू माग की आम्हाला देणार आहे मी.
मी घेऊ, आम्ही काय घेत नाही.
अहो काढूया की, तुम्हाला पण देतोय काय तर थोडंफार देतोय तुम्हाला पण वकील.
वकील
अहो देशील की ब- मान्य आहे की, पण ते ग- आम्हाला देणार आहे
हा नानाकडे काढूया थोडं पैसे.
ना ना बरोबर आहे, पण तू जरा सांभाळतोय, जरा गोड बोलून तू काढशील का नाही?
मी बी गोड बोलतोय, तुम्ही जरा बोला की थोडं.
नानाकडं तुम्हीच घ्या की, तुम्हीच घ्या नानाकडं.
हा नानाकडे घेतो की हो, पण तुम्ही जरा बोला की जरा, तुम्ही
बरं चालतंय, आम्ही येतो येतो.
आम्ही आई बोलतो की बोलायला काय
माझ्या
बर
तुम्ही.
बाजूने बोला.
बर एक मिनिट, तू जा जरा, काम आहे जरा आमचं.
चला.
जा तू जा, जा तर तू तू जा.
बर बर तेवढं मिटवा.
बरं मिटवतो, टेन्शन घेऊन जा. मी काय म्हणतोय, हे जरा सपोर्ट करू ह्याला, पैसे काढून आणा.
हा हा तुम्ही द्यायचं माझे मला काढून.
हा तसं करूया.
काय काढतो तू, काय टेन्शन घेतलंय दत्तरे मामा तुम्हाला काय मी त्या थोडं काय गेलं,
बर ठीक आहे, तुम्ही सांगा की.
मी सांगतो चला
हा सांगितलं मग
मी काय मी काय म्हणतोय, यांचं मिटवलं असतं बसून कशाला उगाच.
जरा आपण सपोर्ट करायचं. हा हे मिटवायच्या टकुऱ्याची ती बी.
बघे आपण बोलून दोघांना पण, कशाला बिनकामा पैसे घालताय.
त्याच्यात जोर आहे फायटरच्यात, पैसे काय आता घालणार आणि मी तो मीच सरपंच होणार आहे.
हा आणि ते आपाशा नाही का, त्याला सरपंच करायला लेवच आहे का ते?
हा मग आहे का नाही लेवलचा काय असो नाही, तो पैसे कोणात जास्त. आता काय राजकारण कशावर चाललंय, ज्याचा पैसे जास्त जातील तो सर अधिकारी होतील, सगळं होतंय.
अहो, पैसे घालायला पण पाहिजे तर खिशात निघायला पाहिजे तर त्याचा काका देणार पैसे, ती काका निघतात.
हा आपोआप निघतात, प्रत्येकाच्या प्रत्येकाला माहिती असते.
काय करा दोघांना घेऊ द्या सहा सहा महिने.
मग मी पहिले तेच म्हणत होतो की, पण ते ऐकत नाही तर काय करायचं?
बघा आता फाईट काय म्हणते बघा, नानाकडे जाऊया आपण, बघूया चला.
चालते.
पावसाने काय लावले काय
अहो मी काय म्हणतोय, पैसे काढूस तर नुसतं गोड बोलू एक जरा, नुसतं गोड बोला की जरा, मला तेवढे पैसे काढू द्या की परत तुम्ही काय पण करा तिकडे कोणाकडे पण जावा, त्याचं काय मला काय घेणं देणं नाही, फक्त पैसे काढूस तर हे करूया की जरा.
हा बरोबर चालतंय येतो. हा हा आपण जिम्मेदारी घ्यायची
आत्ताला काय सगळं जिम्मेदारी घ्यायची, ह्याला पाठिंबा दिला पहिल्यापासून, की मग तू कामापुरतं बोलायला लागलाय आपणाला आता.
बघा हे.
नाही नाही अहो मी काय म्हणते जरा जरा पैसे काढूस तरी करा की जरा, पैसे काढूया की म्हणजे पैसे काढले का तुम्हाला बी थोडं थोडं
ए बरं नानाकडे पैसे काढा तुम्ही, बाकीचा विषय पुन्हा घेऊ.
बरं, चला तुम्ही दोघ जण आहे
देतो की तुम्हाला बी.
तुम्हाला काय
चला वकील चला.
बोला चला.
हा उगं कशाला हे करत बसायचं बाकीचं.
दत्तरे मामा तुम्हाला काहीतरी देतो, तुमची सोय करतो, पण तेवढं काम करायला लागतंय.
हा बर
हा तुम्हाला पण दोघाला देतो, तुम्हाला दोघाला पण देतो,
हा कामाचं काय तर होईल, पण ते आधी बिल तर करायचं.
हा
पण तुम्ही दोघं बी माझ्या बाजूने बोला.
नाही बोलतोय तुझ्या बाजून आम्ही.
हो चल
बोल बोलायचं काय बोलता येईल आपणाला.
तुमचं काम करतो.
मी प्यायचे सोडलेले.
अहो सोडल्या बरोबर आहे, पण मला तेवढं घे पुरतं तर गोड बोलाय तेवढं. माझ्या पार्टीत तुम्ही राहावा ना न राहावा, मला मतदान द्या न द्या, पण त्यांच्याकडे पैसे काढून घेऊस तर तेवढं पाया पडा त्यांच्या. तुम्ही जरा बोला की काहीतरी. वकील साहेब तुम्ही माझ्या बाजूने तेवढं बोला की तुम्ही जरा करा काहीतरी करा.
अरे बोलतो तू काय टेन्शन घेतोय तू, हो पुढे आलो चल. त्याचा ह्याचं नाना पाय धर जरा, प्रेमानं बोल जरा.
बर बर चालतंय. बर बर बर.
पण आता कसं करूया आता ह्या लोकांचं?
अहो कसं करा, दोघांना सांगितलं होतं हे पैसा वाटायला ह्याला वाढ त्याला वाढ, त्यापेक्षा चांगलं काहीतरी शाळा बांधा, नाही कुठेतरी एखाद्या पाण्याची टाकी बांधा.
हा हाय शाळा आहे, पटाके आहे, द्या शाळा आहे, काय करायचं आपण?
अहो हाय पण हे पैसा आता कोणाला हे दारोड्याला वाटणार, मटणं चारणार, काय त्याचा उपयोग आहे?
आजकाल ते चाललंय, आपणाला आपणाला हात धुवून घ्यायला येतोय तेवढं बघूया.
अहो चाललंय, पण आपण बदलायचा प्रयत्न केला पाहिजे का नाही?
अहो तुम्ही आता प्रबोधन करून तुमचा पुतळा बांधायचा गावा स्टँडवर.
अहो, बांधायचं नाही राहू द्या तर, पण चांगलं तर होईल का नाही सगळ्यांचं?
कशा चांगलं तुम्ही सोडा चांगलं, त्यांचं ते बघते राजकारणी आपणाला.
मग आता काय करा म्हणताय तुम्ही?
हाय ह्यांच्याकडे पैसे मिळते ह्यांच्याकडे काढ्या, त्यांच्याकडे पैसे मिळते त्यांच्याकडे काढ्या, सगळे संग गोड बोलून आपलं पैसा आपलं कैसा भरायचं.
वकीलपणा काय सोडा नाही मित्रापासून पण
अरे मित्र मित्र घरी असतो, इथं पैसा मिळतोय ना ते महत्वाचं आहे.
तुमच्या तुम्ही काढून द्यायचे पैसे मला, पण
आईला ते आता सगळंच माझ्याकडे दाखलता काय?
मी काय पुढे येणार नाही बाबा.
असं तेवढी चालते दोघांनी मिळून केलं.
आता दोघा दोघांना मी समजावून सांगितलंय, पण एक बी ऐकत नाही.
हा ते ऐकत नाही ते म्हणूनच आपला हात धुवून घ्यायचा असतो.
आता काय म्हणजे पैसा संपला का नाही मग येते ते अरे
दोघांचं भांडण असलं का तिसऱ्याचा लाभ, मग ते दोघ जण भांडू द्या, आपण लाभ घेऊ.
असं नाही काय त्यांच्या दोघांना एकच होणार आहे, कोण बी होऊ द्या.
एक हा एक तर होणार आहे, पण आपलं फायदा बघायचा असतो.
चला
तू का आला इथं?
आले तुमच्याकडे जरा काम होतं म्हणून मी इलेक्शनला उभा राहणार आहे.
राग मग.
दहा वीस हजार होत माझ्याकडे, ते घालवलं पोरासनी चहा पाण्याला इकडे तिकडे जेवणा खाण्याला. आता जरा पैसे संपल्यात तुमच्याकडे, जरा पैसे घ्यायसाठी आलोय.
मी पैसे देणार नाही तुला इलेक्शनला.
नाही
नाही देत.
दत्रे मामा बोलाय तुम्ही जरा.
हा ना ना तुमचं नाव होतं, कशाला माग पुढे बघताय?
नाही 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 पैसे नाही देत मी.
करा की सहकार्य,
ना ना राम राम.
राम राम.
राम राम. चा होय,
काय निवांत बसलाय? बर, काय फायटर भाई काय चाललंय?
काय आता तुम्ही जरा सांगा की जरा काय तर नानाला आता.
कशाच काय झालंय?
अहो, जरा पैसे पाहिजे होते मला, इलेक्शनला उभा राहणार आहे मी. तुम्हाला माहित आहे ना माझी किती हवा झाली आता.
होय होय
हा वड्याला पाणी सुटले, किती काम केले मी गावात.
होय केलेली की.
हा मग सांगा की तुम्ही जरा नानाला जरा.
मग नाना काय म्हणते ते? काय म्हणताय नाना, काय म्हणताय मग?
पैसे मागायला लागलाय.
बर,
पैसे देत नाही म्हटलं मी इलेक्शनला.
नाना द्या की, नाव मोठं होईल तुमचं पण, सरपंच आला म्हणजे.
करा की सहकार्य, काय होते त्याला?
हा वकील साहेब बोला की तुम्ही.
असू द्या द्या.
आप्पा राम राम.
कशाच व्यवहार ठरवायला लागला?
राम राम.
राम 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 राम.
हा व्यवहार इलेक्शनला उभा राहणार आहे मी.
व्यवहार इलेक्शन उभं राहा की कुठल्या गावात?
हा ह्याच गावात ना, आपल्याच गावात ना.
राह मग आम्ही आल्यावर काय गप झाला, बोला की वस्तात या इथं.
हा बोलतो की मग. या वस्तात बसा.
बसू दे इथं, इथं बसू दे, इथं बसा.
अहो बसा की.
वस्तात वस्तात ना पहिरा वेगळाच केलाय हो.
हा
हा? गावात
करा म्हणलं जरा बदल.
मला बी इलेक्शन मध्ये उभा राहू दे की, तुम्ही एकटंच उभा
राहा
बसा बसता तिथं.
राहताय. हा
राहा राहा.
ना ना द्या की मला पैसे.
तुला एक रुपया देत नसतो इलेक्शनला.
अहो द्या मला सरपंच एकदा तरी.
काय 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 काय
ओय एक रिस्पेक्ट एक सरपंचाला हात कसा लावला तू?
केला कोणी तुला सरपंच?
हा
अजून झालाच नाही तो. आणि इलेक्शनला नानाकडं पैसे माग.
होणारा सरपंच आहे मी.
मी पण होणारच आहे, आधी मी होणार आहे.
हा मग हात कसा लावलाच मला तो?
आतमध्ये तू पैसे मागायला लागलाय जण.
इलेक्शनच्या बाबतीत न बोला की हे कशाला तुम्ही भांडण करायला लागलायचा?
पैसे मी पैसे मागू काय पण करू तिकडं. हा
ए ए मारामारी चांगली नाही, प्रेमानं बोला.
हा
लगेच हात उचलाय, लय शाणा झाला येतो पण.
हा
हा
धरा
ए, ए!
सुट्टी देणार नाही मी.
लागाय.
काय लागा तुम्ही
हा
हा
माणसं आहे का?
हा
आपा तुम्ही जावा.
हा मी जात नसतो. हे
वकील साहेब सांगा तुम्ही.
हा मी सांगतो समजून तिकडे. ए तू पहिलं ह्याला आणा बरं, आणाय बंद कर ह्यांना.
का
या आलं का हाना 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 काय लाग
काकाला फोन लावा, काकाला म्हणा पेटीतला पैसे काढा.
नाना बघा तुमच्या समोर मला माझ्या हात मला मला हात लावलाय.
ना ना मला सांगा, पैसे दम आपल्यात असला तर लढावा.
हा
आपल्या कोण नातेवाईकांना नानाकडं पैसे घेऊन लढणार आम्ही पण नानाला गावात राहू द्या ना, आम्हाला पण पैसे पाहिजेत.
मग मग तुम्ही
मग
हा
मग तुम्ही कसं काकाकडे पैसे घेताय?
काका माझा चुलताय, अर्धी माझी जमीन त्याच्या नावावर आहे.
हा तसा नाना माझा आहे, नाना माझा आहे,
नाना माझा नाही, नाना गावाचा आहे.
गावाचा नाही माझा आहे नाना.
नाही नाही,
नानाला मी सांभाळतोय, नाना माझा आहे.
हे
एका ठोक्यात पाडीन बघ तुला.
हा
हे आपा तुम्ही जावा.
हा हा
आपा तुम्ही समजून घ्या, परत बघू.
सगळे जावा तुम्ही
जावा तुम्ही.
जावा. वस्ताद
सुट्टी देणार नाही.
काय सरपंच मीच होणार आहे ह्या बारीनं.
वस्ताद असू दे, तू जाय.
टाकताय, जाता जाता ठोका टाकताय.
जावा एक वस्ताद राव तुम्ही तर.
तुम्ही वाजताला घेऊन जा.
टाका ठोका.
आपण इथं मिटिंग घेतली, ह्याच कसं कळालं? कोणी सांगितलं?
यांना कामच काय आहे नुसत्या गावात कुठं काय चाललंय कुठं
गावात कुठं काय चालतंय त्यांना माहिती आहे.
नाना, होय नाना, तुम्ही गावात आहे, ह्याला जर पैसे बिसे दिलं गावात राहून देणार नाही, एक सांगतोय तुम्हाला.
कोणाला? नानाला.
ना
नाना हराय छत्री मला.
पैसे मागतोय मला कशाला तू?
अहो पैसे नाना मला इलेक्शनला उभं राहायचं आहे मला, उद्या मला सरपंच.
तुला पैसे देत नाही मी.
अहो तुमचा असा मोठा बॅनर लावतो की त्या बॅनर खाली माझा एवढाच फुट लावतो तिथं.
तर साईडला.
बघाय काय म्हणते तुम्ही पण काय बोल ना.
अवघड आहे राव. काय करायचं आता? इलेक्शन नाही म्हणते, दुसरं कशाला माग म्हणते नाना पैसे.
इलेक्शनचं नाव सांगायला नको, तसं विषय काढायला नाही मला, पहिल्यांदाच चुकलंय.
ह्याला काय तर जुळणी करू दे की.
आता कशा जुळणी करायची?
हे ना कशा जुळणी करायची?
ए, काय आहे का जमीन बिमीन जागा ही काय
काय कशाला आहे तीन गुंठ आहे माझं.
टाक कोण मी गिराईक बघतो त्याला, बघतो गिराईक
बघ चला टाकू इकून.
टाक
चांगलं पैसे देतो तुला काय करून.
उद्या काय होयाच ते उद्या आता सरपंच होयाच आहे.
सरपंचच व्हायचं आहे ना,
तू माघारी घेऊच नको, टाक इकून. <laughs> मी आहे का पैसे काढतो मी,
इकून आहे ना
हाय गिराय काय एक.
टेन्शन नाही,
मग ऐकतो
हा
लगेच गिराईक.
एक काय होईल ते होईल.
नाही जिद्दच पुरी करून टाक. हो दे,
हा
चालतंय, होऊ दे सरपंच एकदा जा.
चालतंय उद्या.
बघू काय असेल.
चालतंय जावा तर तुम्ही पण, आम्ही तू दोघ जण.
आम्ही पण जातो. बरं बरं चालतो येतो.
बर का, मी तुम्हाला सरपंच केला असता, पण आता नाही, पण आता आधी मला उद्या पुढच्या वेळेला तुम्हाला करतो.
हा कवा करायचा, कवा करायचा तू? बरं उद्या उद्या
तुम्हाला सांगतो, ती माणसं जेवाय गेले त्या हॉटेलवर, काका पैसे देणार तर मला दोन हजार जुळणी करून द्या.
बर बर घरी आलो आलो.
ए कुठं लगे आला दोन हजार एवढी दोन तीन लाख रुपये तुम्ही असं खुशीन द्याय पाहिजे तुम्हाला इलेक्शनसाठी.
पैसे द्यायचं काय नाही, तुम्ही सरपंच होणार, मी का पैसे देऊ? आठ केलं देऊ घे, मी सुट्टी देतो.
हा मग काय टेन्शन नाही.
हा
आणि कसं आहे माहितीये का, त्यांनी जोर लावलाय ते आता
तुम्ही जर लावला बॅटर मगा म्हणत होता बॅनर लावायचा, आपण काय करायचं?
मी बॅनर लावणार आहे की मोठा लाट बॅनर लावणार माझा, त्याच्यापेक्षा तुमचा लावतो, झूम करून लांब होतो की मशनीत घालून आणि लावतो.
आणि मग मी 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 मला लांबडा करा. हा बरोबर, ओके ओके.
आणि तुम्हाला सांगतो सपोर्ट राहू दे.
तू मामा यायला लागले.
दत्तरे मामा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नव तुम्ही आता दारू सोडले, आता दत्तरापांना पण जरा सोडा की.
का मी आता बातमी घेऊन आलोय ती तुम्हाला माहित आहे का?
तुम्ही दुस बातमी घेऊन नव तुम्ही दुसऱ्याच्या ह्याच्यात जाऊन बसालाय. तुम्ही काळजातला माणूस माझ्या, तुम्ही गद्दारी करायला लागलाय.
अहो नाना त्याला म्हणला वीस लाख रुपये देतो, तुम्हाला हे माहित आहे का?
का का का
वीस लाख रुपये देतो म्हणलाय
कशाला
वीस लाख
तर इलेक्शनला तुमच्याबद्दल लढायला.
वीस? चला माघारी, आम्ही काय लढत नाही, आम्हाला इलेक्शनच नको.
हा
माघार घेऊन आलो.
अहो ते फुकटच्या पाकात नानाच पैसे घेणार, इलेक्शन लढणार. काकानं काय केलं माहिती आहे का?
हा
अडीचशे रुपये दिलं तर काल बॅलन्स मारायला.
बर.
मी बॅलन्स मारला नाही, त्याला टाकलं जरा खाल्लं, बायकून खायला दिलं, म्हटलं उद्याला. आणि काका दे, काका सकाळ जर शिव्या द्यायला लागला, दोन दिवस झालं बॅलन्स मारला नाही म्हणून आलाय त्या दुकानाला भांडाय. आता दुकान कुठलं दावायचं? आणि वीस लाख म्हटल्यावर काका आडावाज होईल.
नानाला मी काय तुम मी स्वतः ऐकलेलं सांगतोय तुम्हाला, वीस लाख देणार आहे त्याला फायटरला आणि तुमच्याबद्दल लढणार तो.
हा
आपा
मग आम्ही काय सरपंच होत नाही, तुमच्यासारखी माणसं अशा असल्या.
काकाला एक सांगा, पैसे किती बी जाऊ दे म्हणाव,
हा मी सांगून अडीचशे रुपये देना, वीस रुपये देना झालाय, अडीचशे ही म्हणते कमी जास्तीला दहा हजार रुपये देतो तुम्हाला.
दहा हजारांना काय व्हायचं? दारुडी भागते ते का दहा हजारांना?
नाही पण मग आता कसं करणार तुम्ही?
मग काय हो?
एक काम करा की तुम्ही काम करा जरा.
हा हा
काकाला म्हणा मी सुधारलोय आता, दारू सोडल्या, दत्तरापणा सोडलाय. आपाला एकदा सरपंच होती जाऊ दे दहा लाख रुपये, पाच पन्नास लाख रुपये, आणि आपा खिशात रोजचं दहा वीस हजार दे म्हणाव, दे लागतात.
काकाला मी सांगतो, तुम्ही काही काळजी करू नका, सांगतो मी काकाला.
सगळे सगळी माणसं कॅच केलेत मी.
पण तुम्हाला सांगतो, पैसे गेले तर बेहतर, पण सरपंचच तुम्ही व्हायचं.
हा हम्म होईल का?
हा होणार.
खरं आहे ना?
पैसा माग माग पुढे बघायचं नाही पैशाला.
आणि वकील ती दोघं त्याला साथ द्यायला लागले. तर वकिलांनी त्या दोघांना फोडील मी, ती माझी माणसं आहे ती.
मग काय तर, हा
पण वीस लाख रुपये देणार आहे म्हणलं ना.
मग काय तर, ते तर पैसे काकाला सांगायचं तुम्ही, पैशाच्या बाबतीत ढिला पडायचं नाही म्हणावं.
मग आपा जाऊ दे एखादा तुकडा गेला तर
तुकडा कुठं तुकडा मला घरात जेवायला देत नाही, तुकडा कुठं काका नाव आहे एकर आहे देत नाही म्हणतोय मी मेले शेवट काय सुद्धा. आणि तुकडा जाऊ द्या, मी मी तुकडा नाव मी पुरी भाकरी दिली असती.
वस्तात तुम्ही सुद्धा सांगा काकाला.
चिडीला पिटलो असतो मी,
सांगतो माझे बी काय टेन्शन घेऊ नका.
हा
चिडीला पिटलो असतो मी, एक भाकरी दिली असती मी, एक एकर तर दिला असता म्हटलं असतो उदी सरपंच लावया डिजिटल उदी नाव.
बर
ते काकाला तसलं काय कळत नाही, एक तुकडा देत नाही म्हणतोय मेले शेवट मी.
काय सुद्धा देत नसतो.
हा
बरं काय करूया मग आता, जाऊया का?
काकाला समजून सांगायचं.
काकाला
आम्ही सांगतो, मी जाऊन आजारीच पडतो आणि तुम्ही काय करा, गाठ पडेल तर जरा व्हायचं सांगा समजून.
हा नाही बोलतो की मी त्याला, हे तुमच्या घराण्याचं नाव जाते म्हणतो मग तुम्ही पैसे जर पैशाकडे बघितलं तर
तू करायला लागतोय म्हणायचं. हा मग काय आधीच तुम्हाला म्हणायचं आपामुळे वाईस किंमत आली ती पण जाईल.
मग काय तर, मी सांगणार त्याला, समजून सांगणार.
हा
चालतंय
चालतंय, आम्ही जातो जरा सांगा तो तुम्ही.
हा सांगणार सांगतो, तुम्ही या, काळजी करू नका.
सांगते जाते बाबा सांग.
ते काय घेतलंय?
घेऊ दे काय ते, तुला काय करायचं? तुला काल बॅलन्स माराय पैसे दिलेला, बॅलन्स मारला नाही टीव्हीला.
बॅलन्स मारणार तुम्ही.
मग
डॉक्टर म्हणता डोळं बाद होत्याला, काकाला टीव्ही बघू देऊ नका म्हणून म्हणलं मी कशाला बॅलन्स?
हा हा बातम्या टीव्ही कशाला आणल्या?
मोबाईल मध्ये येते ते बातम्या
घरातली लेकरं बाळ बघते ती, पैसे गावातून खर्चून बसलाय ते पैसे कोणी अजून पैसे का मागायला लागलाय? हा काल घरात आलेले दोन तीन माणसं घरी आले, ती पैसे मागायला लागले ती घरी येऊन, काय आपण पैसे द्यायला सांगितलं काका, काय तर गावात काम आहे.
खाऊ द्या.
दोन हजार तीन हजार. मी म्हणलं पैसे आपल्याकडे रुपये नाही. त्यांना दिलं धोंडून मी.
काय म्हणतील माणसं, घराना घरंदाज वजनदार गावात येऊन बोंबलत्यात भांडत्यात दोघं म्हणतील का?
अरे घराना घराना सांगून तू रोज हजारानं घालवतो का गावातनं पैसे?
आपण गा घरी बोलायचं असतं, इथं जरा ढिलं बोलत जावा की, नाही तर ती द्या चाळीस एकर माझी जमीन मी टाकतोय कोणून.
कुणाला जमीन नव्ह तुला आता रुपये मग देणार नाही तसं कोणाला. हा हे तुला सांगतो आता इथं तू आता मांदळ दमवायला लागलाय नासक्या तू आम्हाला.
इलेक्शन चालू आहे काका, मी उभा राहिलोय, खर्च करायचे का जरा?
जाऊ दे माझा खर्च, पैसे तुला इलेक्शनला देतो दे काय लागेल ती, पण असल्या भानगडी काय करायला नाही.
हं.
काका तुम्ही तसंच थांबा, आपा तुम्ही साईडला या. चला लवकर चला
हं? कुठं चला
चला त्या धाब्यावर
ताब्या कशाला?
आम्हाला जेवाय जावा म्हणून सांगितलं तुम्ही.
नाव सांगितलं तर आपलं गाव थार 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 कापतंय. त्याला सांग की आपण सांगितलंय जेवण मी भागवतो की बिल दोन चार दिवसात.
तुमचं नाव सांगितलं आम्हाला कोणाला त्यातनं सोडणार झाले. मी एकटा आलोय पैसे न्यायला.
किती पैसे आले
पैसे पाच हजार झाले.
लागा? तुम्ही चार पाच जण होता ना
अजून चार पाच जण आम्ही घेऊन गेलो.
लगा, तुम्हाला काय अक्कल आहे का नाही लागा ना? अजून दम आहे तर वरच माझं घर जाता का? त्याला म्हणावं काय तर सांग की समजून त्याला.
काय ते ऐक ना. आम्ही म्हणलं आप्पांचं आणि काकाचं घरान कुठला माहिती आहे म्हणलं तर आम्हाला त्यातनं हलवूच देणार झालती.
जगा यायला लागा काय तर करायला लागा. तुम्ही एक काम करा, सगळेजण हजार हजार रुपये काढून द्या, मी आलो का तुम्हाला.
तसलं काय सांगू आमच्या रुपया नाही,
तो काय ऐकत नाही हॉटेलवाला.
ऐकत नाही काय नाही. तुमचं नाव सांगितलं तरी ऐकत नाही, मग लय चिडतोय.
लगा आम्ही कोणाचं लागा दिली तुम्ही तवा, आम्ही बुडवल्या तुम्ही तवा लगेच चढतोय तो. पहिल्यांदाच खडा लागला.
चला तुम्ही चला,
लगा मी जाऊन काय करणार मग? तिथे गेल्यावर सगळी यंत्रणा बंद करेन ती. बाबा पैशाला तयार होण्यात आला आधीच.
पोर सगळे तर थांबले मग चला तुम्ही काय करून यायला लागतंय आता तर.
थांब जरा, आहेत का तर बघतो, काका देतोय का बघतो.
बघा तेवढं लवकर
इथंच थांबतो. आबरू घालू नका लागा नो, नाही तुम्हाला सांग नाही काम चांगलं करा बरं का. एकदा मला असा डिजिटल राहून असा सरपंच असं गावात करायचा इच्छा आहे का नो.
चालतंय बघा तेवढं पैसे बघा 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 पैसे नाही आम्ही दचका देईल बघा आम्हाला पैसे द्या पहिलं, पैसे द्या बघा बघा दचका देत नाही.
हा नाही तुम्ही पैसे बघतो बरं, तुम्ही दाचका देऊ नका बरं का. हा हे लागा तसं करू नका लागा. पैसे देतो की तुम्हाला आणि जेवायला घालू तुम्ही. थांबा जरा जरा पैसे मी खिशात येऊ द्या, खिशात नाही तर थांबा. काका पिशवीत काय घेतले?
हा पिशवीत काल होणार घेतली, काय करायचं तुला?
असू दे की जरा इकडे त्या माझ्याकडे.
नाही ना पिशवी नाही घेत. हा बोल.
मी काय म्हणतो माहिती आहे का, चार पाच हजार रुपये येतं मला द्या की, इलेक्शनसाठी लागायचे
हा नाही तर काय इलेक्शनच्या टायमाला बघू ना,
आता हो.
रुपये देणार नाही, जा पैसे नाही आपल्याकडे, पिशवी नाही देत, जा जा म्हणतोय तुला सरळा, नाही देत जा.
बरं ती पिशवी देत नाही ना? थांबा जरा दोन मिनिटं. हे एक काम करतो, पैसे काय जुळणी होऊन झाल्या, मी काकाला तुझ्या संग लावून देतो, पैसे देतो आणि काकाला घेऊन येतो.
चालतंय काका येऊन तर काय करणार मग.
काकाला थांबवा की तुम्ही या की निघून लागा, माझ मी जाऊन सोडवतो की लागा आणि तुम्ही लागा पाकच आबरू घालवता आणि कोणाला सुद्धा बोलायचं नाही.
चाल बर बर लावून द्या. नाही बरोबर
ही भानगड जर कळली ताणून ताणून मारेल. बरं नाही मारत, इलेक्शनला तेवढं साथ द्या. हा
चालतंय काकाला लावून द्या लवकर.
गाडी फिरवा गाडी फिरवा.
काका, एक काम करा, पिशवी पिशवी द्या.
हा? काय? हा.
चांगलं फायद्याचं काम आहे, आपल्या घराण्याचं फायद्याचं काम आहे, नाव मोठं व्हायला एक रुपया द्यायचा नाही.
बर. अरे मग कालवण कोण नेत आहे?
मी देतो की माझ्यावर सुख आईला घराचा वंशाचा दिवा मी आहे, तुम्ही काय बिन कामाचे
ब हाय स्वतःला आता हाय की घरंदाज हाय घरानं आपलं बरोबर आहे. काय करायचंय?
चला गाडीवर जावा जरा, ते गरीब आहे ती माणसं, एक फोटो काढायचा तुमचं.
माझा फोटो काढायचा आहे.
हम्म. हा, काय रुपया खर्च नाही तुम्हाला.
नाही.
नाही नाही
बर चल बाबा, फोटो काढायचा आहे म्हणते.
काका जावा जावा जावा. लगा गावात कोणाला कळलं नाही पाहिजे काकाला कानवा ठेवलेला नाही तर आबरू जाईल घराण्याची परत.